श्री स्वामी समर्थ मैत्रिणींनो, तुमचं स्वागत आहे माझ्या चॅनलमध्ये ज्याचं नाव आहे Graceful Corner with Dipaमध्ये. तर आजच्या ब्लॉगमध्ये आप मी तुम्हाला माझ्या घरामध्ये आम्ही बैलपोळा सण व्हर्च्युअली कसा सेलिब्रेट केला आणि यामागे काय बरं कारण होतं ते सांगते. तर हा ब्लॉग आहे पोळ्या दिवशीचा. तो शूट त्या दिवशी झाला, पण पोस्ट मी जरा लेटच करते. आणि हो, हा माझा पहिला पहिला ब्लॉग आहे. Hope you all love it. तर ही आहे आमची आजची बैलपोळ्याची पूजा. तर झालं असं की आज सकाळी म्हणजे पोळ्या दिवशी सकाळी माझी लहान मुलगी पुरण पाहून मला विचारत होती की आज का बरं पुरणपोळी करतायत. तर मी तिला सांगितलं आज बैलपोळा आहे. तर ती मला म्हणाली म्हणजे आज बैलपोळ्या करायच्यात का खायला? म्हणजे ती अगदी चार वर्षांची आहे, तिच्यासाठी ते बोलणं ठीक आहे, पण ते ऐकून मला म्हणजे माझं लहान अगदी समृद्ध असलेलं लहानपण आठवलं की त्या काळात बैलपोळा, त्या काळातला बैलपोळा आठवला की किती लगबग असायची गावाकडं. पोळा म्हटलं की बैलांना किती नटवायचे, सजवायचे, अगदी कौतुक असायचं त्यांचं. आणि माझी आई आणि आजी तर अगदी दृष्टच काढायच्या मिरवणीनं मिरवणुकीनंतर बैलांची आणि गायींची पण. तर असा समृद्ध पोळा मी पाहिलेला आहे. आणि आज माझ्या मुलीला बैलपोळा म्हणजे काय माहीत नाही, पण या धावपळीच्या आजच्या शहरी आयुष्यात आपण आपल्या रूढी परंपरा, सण, त्यामागील कार्यकारण भाव विसरूनच जातोय नाही का? गाव अजूनही आपल्या परंपरेची कास धरून आहे, पण शहरात हे जरा होऊ शकत नाही, याला मर्यादाही आहेत म्हणा. पण मग मला असं वाटलं की हा बैलपोळा व्हर्च्युअली तरी आपण सेलिब्रेट करूच शकतो ना, मग आपल्या वेळची मजा नका का नसे ना, पण मुलांना माहिती तरी होईल. म्हणून मग मी ठरवलेलं की आज आपण बैलपोळाच करूया. मग आता ठरलं तर होतं की बैलपोळा तर करायचाच. मग काय, घरात थोडीशी कुंड्यांची माती उरलेली होती, त्यापासून दोन काय मला माझी इच्छा होती बैलजोडी बनवायची, पण ते काही पॉसिबल नव्हतं. मग एक छोटासा मातीचा बैल बनवला, त्याची यथासांग जशी गावाकडं करतात तशा प्रकारे मी पूजा वगैरे करून झाली. मग त्यानंतर आता वेळ होती पुरणपोळी करायची. मग इथे काय सकाळी माझ्या अगोदरच पुरण, कटाची आमटी, पापड, कुरडई, भजी असे तळून तयार होते. आता फक्त करायचं होतं पुरणाची पोळी. मग त्यासाठी कणिक पण तयार होते आणि पुरण पण तयार होतं. मग त्याची मस्त अशी मी पुरणाची पोळी करून घेतली. मग ही एक पोळी करतानाचा मी शूट केलेला आहे, ते मी आता तुम्हाला ही क्लिप दाखवते. मग ही पुरणाची पोळी करून घेतली. मग आता देवांना नैवेद्य दाखवून घेतला. तोपर्यंत <clears throat> तोपर्यंत माझी सकाळी बैलपोळ्या म्हणजे काय अशी विचारणारी माझी चिमुकली स्कूलमधनं परतच आलेली होती. ती बाहेरून आली, ती नीट पूजा घरामध्येच आली आणि बघायला लागली की मम्मानी आज काय केले. मग इथं बराच वेळ तिने विचार के विचारले काही काही प्रश्न, हे काय केले ते काय केले. मग तिला त्याच्यात हम्मा मात्र ओळखीचा वाटला तिच्या, की मम्मा हा तू चिखलाचा हम्मा बनवला आहेस. त्यानंतर माझ्या देवाऱ्यातच जी गाय होती त्या गोमातेची पण पूजा मी आज तिच्या शे बैलांच्या शेजारी मांडलेली. मग अशा प्रकारे पूजा करून झाल्यानंतर नैवेद्य वगैरे दाखवलेला. मग माझी छोटी मुलगी आली, तिने ही सगळी पूजा बघितली. मग मी तिला सांगितलं की बघ, तू सकाळी विचारत होती ना बैल पोळ्या, तर ते बैल पोळ्या नाही आहेत, बैल पोळा आहे. आणि आमच्या लहानपणी आमच्या गावाकडं अशी बैलांची. आता हे सगळं मी तिला सांगितलं खरं, पण मला म्हणजे माहिती नाही की तिला किती समजलं, पण मला मात्र एक आत्मिक समाधान मिळालेलं की मी तिला आपले सण समारंभ कळावेत यासाठी एक पाऊल पुढं टाकलेलं आहे. आणि होप की मी असं प्रत्येक सणांचं महत्त्व तिला पटवूनच देईन. आणि तुम्हाला माझा हा व्लॉग कसा वाटला ते सांगायला विसरू नका. Thanks for watching.